दर्यापुरातली ही सभा मला एका जुन्या सभेची असताना आठवण करून या ठिकाणी दिसते. तीही एवढीच मोठी सभा होती. नाही नाही आपले हे उमेदवार होते ना, साहेबराव साहेबराव लेंडेंची उमेदवारी होती.
हॅलो.
असंच त्यावेळेस सांगण्यात आलं की आम्ही जिंकू. व्हॉट्सअप सुद्धा त्यावेळेस तिथेच होते आणि जिंकता जिंकता आम्ही हारलो अशी असणारी परिस्थिती. काय झालं? हा जास्ती आवाज आहे का? आणि साहेबराव लेंडे जिंकता जिंकता त्या ठिकाणी थांबले अशी असणारी परिस्थिती आहे. आजही आपण त्याच जोशाने या ठिकाणी आपण हे करतो. वाकपांजर जिंकून आणण्याचा आपण असणारा निर्धार केलेला आहे. मी अंजनगाव दर्यापूर इथल्या मतदारांना सांगू इच्छितो की आपण अगोदर उमेदवार निवडून दिले नाही असं नाही, पण त्यांच्याकडे संकल्पना होती का? तर अजिबात नाही. त्यांच्याकडे या विभागामधला असणारा बंद साखर कारखाना आहे, बंद सूतगिरणी आहेत. फटसाहेब लिलावाला किती वेळ निघाले ते? आणि लिलावाला निघालेले कारखाने आम्ही चालू करू म्हणून त्या ठिकाणी सांगताय. अरे लिलावाला निघाले म्हणजे ते असणारे काडीमोल किंमत झालेली आहे, तिची मशिनरी संपलेली आहे, सगळी संपलेली आहे, काहीच राहिलेलं नाहीये, फक्त भिंती आहेत. पण ते हे सांगत नाही की आम्ही असणारा नवीन सूतगिरणी सुरुवात करू, ते हे सांगत नाही की आम्ही असणारा नवीन कारखाना सुरुवात करू, ते हे नाही सांगत. इथे आपण असं संत्रा परिषद घेतली, आज संत्र्याला भाव आहे का? नाही. तुम्ही वाघपांजरला निवडून द्या, या संत्र्याला भाव आल्याशिवाय राहणार नाही हे आपण असताना लक्षात घ्या.
दुसरं मी आपल्याला सांगतो, कुठलंही फळ हे खाली पडलं की त्याचं फर्मेंट व्हायला म्हणजे दारू व्हायला, मी असं म्हणतो माझ्या भाषेत, बारा तास लागतात. बारा तासाच्या नंतर ते असणारं फळ तसं ठेवलं तर त्याची दारू व्हायला सुरुवात होते. पिणारे किती जण आहेत हात वरती करा. हा, कारण का त्यांना माहिती असतं ना सगळं. इथे एखादा चांगला खासदार आपण आज चांगला आमदार आपण असताना निवडून दिला तर गावागावामध्ये नाही, शेता शेतामध्ये जे एक नंबरचं फळ आहे ते मार्केटला जाईल, जे दोन नंबर तीन नंबरचं फळ आहे की ज्याला आपल्याला भाव कमी मिळतो अशी असणारी परिस्थिती आहे. पण त्याच्यामध्ये रस तेवढाच असतो की जेवढे एक नंबरच्या फळामध्ये असतो. पण नजर जी आहे ती एक नंबरच्या फळाकडे जाते, तीन नंबरच्या फळाकडे जाते. आता हे जे दोन नंबर तीन नंबरचं जे फळ आहे, तुम्ही कधीही आंध्रामध्ये गेलात किंवा जालना जिल्ह्यामध्ये जर गेलात तर आपल्याला असं दिसेल की तिथे शेतामध्ये एक छोटंसं असं खुडा बांधलेला आहे आणि त्याच्यामध्ये या फळांचा ज्यूस त्या ठिकाणी काढला जातो आणि तो काढलेला ज्यूस मोठ्या फॅक्टरीमध्ये जातो आणि मग आपल्याला असणारं बाटल्यांमधून तो ज्यूस मिळतो. अशी असणारी परिस्थिती ते इथेही चालू शकतो. बेरोजगारीचा प्रश्न मिटू शकतो, हाताला काम मिळण्याचा असणारा प्रश्न त्या ठिकाणी होऊ शकतो. पण ज्याला आपण म्हणतो की दृष्टी, ज्याला आपण म्हणतो की दृष्टी, दृष्टी असणारा आमदार आपण निवडून दिला तर विकासाची कामं थांबत नाहीत हे आपण असणारं लक्षात घ्या. अजिबात थांबत नाही. मला ह्याची जाणीव आहे की शरद पवारांनी इथल्या फळाच्या संदर्भातलं सांगितलं होतं की ज्या बिया आहेत त्याच्यामध्ये सायट्रिक ऍसिड आहे. पंधरा वर्ष वीस वर्षापूर्वी ती होती. आता असताना पीकेव्हीने नवीन फळं नवीन फळ त्या ठिकाणी शोधलेलं आहे की ज्याच्यामध्ये सायट्रिक ऍसिड नाही, पण त्याचा प्रचार होत नाही. त्याचा प्रचार होत नाही याचं कारण की तुमचा तुमचा उमेदवार कुठला आहे, एक उमेदवार सेनेचा कुठला आहे? मुंबईतला आहे. कधीतरी आपलं व्हिजिट करायची, कधीतरी आपलं जायचं. असं जे चाललंय ते मराठा समाजाला माझं सांगणं आहे की तुम्ही तुमचंच नुकसान करून घेताय, तुम्ही दुसरं कोणाचंच नाही नुकसान करत. इथे लढाऊ कार्यकर्ता आला, बोलणारा कार्यकर्ता आला की इथल्या असणाऱ्या अनेक समाजाला वाटतं की अरे हा आपल्या उरावरती बसेल का, आपल्या छाताड्यावरती बसेल का, आणि निवडून आलेला आपल्या छाताड्यावरती बसता कामा नये, आपल्या उरावरती बसता कामा नये, म्हणून काय कानचा खालचा असला पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. आता कानातला खालचा असला तर तो हलकाच असतो, डोक्यानी हलका असतो आणि विचाराने हलका असतो, तो काय बदल करणार आहे? मग बोंबलत बसायचं, आम्ही ह्याला निवडून दिला, त्याला निवडून दिला, काय बदल केला, काय बदल केला नाही. अरे कोणाला दोष देताय तुम्ही? आणि म्हणून मित्रो आणि म्हणून मित्रो माझं असणारं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना, माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की वंचित बहुजन आघाडीने दिलेला उमेदवार वाघपांजर यांची दृष्टी आहे, तरुण आहेत, समाजासाठी काम करू इच्छितात, आपण एक त्यांना संधी द्या, हे माझं असणारं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी. येता येता मला दोन चार मुस्लिम समाजाचे फोन आले, हम, हमने क्या करना. त्याला जे सांगायचं ते मी सांगितलं, पण आपल्यालाही सांगतो. मुस्लिम समाजाने एक लक्षात घ्यावं की दंगल करायचं असेल आता तर एक तर मस्जिदीचा वापर केला जातो किंवा मोहम्मद पैगंबराचा सा वापर केला, त्यांच्या विरोधात असायला पाहिजे ते लिहावं लागतं. आपल्याला माहित आहे निपूर शर्मा नावाच्या असताना महिलेने काही वक्तव्य केलं होतं, त्याच्यानंतर अनेक जणांचा मुस्लिम समाज रस्त्यावरती उतरला, अल्लाह अकबरचे त्यांनी नारे दिले, इथे दंगलही झाली अमरावतीमध्ये. ज्या कुठल्या देवाला आपण मानतो त्याच्या विरोधात जर कोणी अशब्र काढला तर आपल्याला असताना जिवारी लागतं आणि मग आपल्याला पाहिजे ते करतो, अशी असणारी परिस्थिती आहे. मी या सगळ्या मुस्लिम समाजाला सांगू इच्छितो मी मुस्लिम समाजाला असताना सांगू सांगू इच्छितो आपल्या सगळ्यांना, हे घडत राहणार, तुम्हाला भडकवलं जाणार. आप ऐसे ही हो हा स्टॅम्प मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होणार. इससे अगर बाहेर निकलना, याच्यातून बाहेर पडायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीने ने आखलेला मार्ग हा तुम्ही स्वीकारला पाहिजे, हे असताना लक्षात घ्या. तो मार्ग काही आहे की नुपूर शर्मा नावा नावाच्या महिलेवरती ज्यावेळेस कोर्टामध्ये लोक गेले, सुप्रीम कोर्टापर्यंत, त्यावेळेस कोर्टाने सांगितलं आम्ही आमचे हात बांधलेले आहेत, आम्ही काहीच करू शकत नाही, कारण का कायदाच नाही. आणि म्हणून त्यावेळेस महाराष्ट्र विधानसभेमध्ये कपिल पाटील नावाचे असणारे जे आमदार हो आमदार होते की ज्यांना निवडून आणलं होतं वंचित बहुजन आघाडीने, त्याच्या मार्फत मोहम्मद पैगंबराच्या विरोधात किंवा इथल्या कुठल्याही देवदेवतांच्या विरोधात जो कोणी बोलेल त्याला सात वर्षाची सजा झाली पाहिजे, हा कायदा सरकारने केला पाहिजे म्हणून असणारं एक बिल त्या ठिकाणी मांडलं. मी मुसलमान मी मुसलमानांना आवाहन करतोय, तुम्ही काँग्रेसचं राजवट बघितलं, आजही तुम्हाला काँग्रेसबद्दल प्रेम आहे, त्याच्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही, पण एनआरसी आता लागू होतंय, काँग्रेस तुमच्या बरोबर आहे का? तर नाही. लॉम जे मॉब लिंचिंग झालं त्यावेळेस काँग्रेस तुमच्या बरोबर होती का? तर नाही. टिपू सुलतानचा प्रश्न उपस्थित राहिला त्यावेळेस तुमच्या बरोबर असणाऱ्या या ठिकाणी काँग्रेस होती का? तर नाही. औरंगजेबाचा प्रश्न उपस्थित राहिला त्यावेळेस काँग्रेस म्हटले ये हमारा सवाल नहीं, वो मुसलमानों का है. काँग्रेस तुमच्या बाजूने होती. उभं उभं कोण राहिलं? तर वंचित बहुजन आघाडी उभी राहिली. औरंगाबादला जी औरंगजेबची असणारी मजर आहे, औरंगाबादला जी औरंगजेबची मजर आहे त्याच्यावरती चादर चढवली आणि चादर चढवून सांगितलं आम्ही चादर चढवली, खुलेआम चढवली, टीव्ही वाल्यांना बोलवलं, दाखवलं आणि तुमच्यात दम असेल तर आमच्यावरती केसेस करून दाखवा.
आणि दंगलीचं वातावरण जे महाराष्ट्रातलं होतं ते थांबलं. जे दंगलीतलं महाराष्ट्राचं वातावरण होतं ते पूर्णपणे थांबलं. मी आता मुस्लिम समाजाला विचारू इच्छितो, इथल्या मौलवींना विचारू इच्छितो, इथल्या उलेमाना विचारू शकतो, इथल्या काझींना विचारू शकतो, विचारतोय, तुम्हाला दंगल पाहिजे की दंगल थांबलेली? मोहम्मद पैगंबराबद्दल जे वाईट बोलल्या जाते ते थांबवले थांबवले गेलं पाहिजे की नाही पाहिजे? मोहम्मद पैगंबरांच्या बद्दलच्या असताना करून जी दंगल खोल केल्या जाते ती तुम्हाला थांबवायची आहे की न थांबवायची? आणि ती जर थांबवायची असेल तर हा कायदा वंचित बहुजन आघाडीशिवाय दुसरा कोणीच करू शकत नाही, हे लक्षात घ्या. इथे कोणीच करू शकणार नाही. आणि म्हणून मुस्लिम बांधवांना माझं असणारं आव्हान आहे, दर दिवशी आपण अल्लाचं नाव घेतात, दर दिवशी आपण नमाज पढतो, त्याच मोहम्मद पैगंबरांचं असणारं अनाप शनाप त्या ठिकाणी लिहिल्या जातं. वाईट वाटत. अनेक मुस्लिम समूहातल्या लोकांचं बघितलं, रक्त खोडलेलं, सर कुछ भी कर दो, बताओ तुम खाली बस क्या करना है. त्यांचा राग अनावर झालेला असतो. समजू शकतो आपण का का त्यांच्या धर्मातल्या प्रेषितावरती कोणीतरी टीका केली. मी आज त्याच मुस्लिम समाजाला सांगतो, माझ्याबद्दल बरंच सोशल मीडियावरती लिहिलं जाते सध्या. आमच्या मौलवीला शिव्या दिल्या, आमच्या काझीला शिव्या दिल्या, अमुख्याला शिव्या दिल्या. मला जे लिहायचं काँग्रेसचे जे भडवे आहेत ते लिहिणारे ते लिहितील, त्याच्याबद्दल मला काही फरक नाही पडत. का त्यांना आता असणारा त्यांना आता असणारा कुठेतरी जड वाटायला लागलंय की हा मुस्लिम समाज वंचितकडे चालला की काय, आणि उद्या गेला तर आपलं काय होणार.
मी नेहमी म्हणत असतो की माझी सगळी भाषणं यूट्यूबवरती आहे, ज्याला कोणाला ऐकायचं त्यांनी ऐका. आजही मी असताना आपल्याला सांगतो की बत्तीस जागा अशा आहेत की जिथे एकनाथ शिंदेचा उमेदवार आणि दुसऱ्या बाजूला उद्धव सेनेचा असणारा उमेदवार, आणि तिसरा उमेदवार हा फक्त वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार. एकनाथ शिंदे बीजेपी बरोबर आहे म्हणून त्यांची भूमिका, बीजेपीची जी भूमिका आहे ती भूमिका मुसलमानाच्या संदर्भात. उद्धव ठाकरेंची भूमिका काय? तर आजही जाहीरपणे सांगतात की माझ्या शिवसैनिकांनी असताना बाबरी मस्जिद शहीद केली, त्याच्याबद्दल मला असणारा अभिमान आहे. मी मुसलमानांना विचारतो, लोकसभेमध्ये तुम्ही असताना मतदान दिलं मान्य आहे मला, संविधानाचा इश्यू होता म्हणून तुम्ही मतदान दिलं, पण आता काय आहे? आता काही आता काहीच नाही आहे. मग असणारं ज्यांची ज्यांचा आपण नमाज पडतो, ज्यांना असणारं नमाजीमध्ये आठवण करतो, त्यांच्याकडे आपण दुवा मागतो, अशा असणाऱ्या मोहम्मद पैगंबराच्या संदर्भातलं उद्याचं बिल येणार असेल आणि वंचित बहुजन आघाडी येणार असेल तर वंचित बहुजन आघाडीला मतदान तुम्ही का करत नाही ह्याचा खुलासा करा. आणि म्हणून मित्रो आणि म्हणून मित्रो माझा असणारं आव्हान आहे मुस्लिम समाजाला, उद्या दंगलीपासून वाचवायचं, शांततेने राहायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीच्या बाजूने मतदान करा, हे आव्हान मी असणारं करतो. माझा वेळ संपत आलेला आहे, पण दोन मिनिटं फक्त बोलतोय. ओबीसी समाजाचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे, पूर्णपणे धोक्यात आलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने निवडणुका सुरुवात होण्याच्या पंधरा दिवस अगोदर सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला की स्थानिक स्वराज्य स्थानिक स्वराज्यामध्ये संस्थांमध्ये ओबीसीना आरक्षण राहणार नाही. आणि का राहणार नाही? तर त्यांची त्या त्या ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, न जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, त्यांची टक्केवारी किती आहे ही माहिती नाही.
त्यांची टक्केवारी किती आहे माहिती नाही आणि जोपर्यंत टक्केवारी कळत नाही तोपर्यंत आरक्षणाला त्यांनी स्थगिती दिली. दुसरं महत्वाचं, उद्याची विधानसभा झाली, म्हणजे ही आताची विधानसभा आहे ती निवडणूक झाली आणि नवीन विधानसभा गठीत होईल त्यावेळेस पुन्हा ओबीसीची जनगणनेची मागणी मान्य केली जाईल. ओबीसीची जनगणनेची मागणी मान्य केली जाईल आणि सांगितल्या जाईल की जोपर्यंत जनगणना पूर्ण होत नाही तोपर्यंत शिक्षण शिक्षण आणि नोकऱ्या इथलं आरक्षण थांबवण्यात येईल. ओबीसीचं शिक्षणातलं आणि नोकऱ्यातलं आरक्षण थांबवण्यात येईल. मी ओबीसी समूहाला विचारतो, हे आपल्याला असणारं मान्य आहे का? वंचित बहुजन आघाडी हे आश्वासन आपल्याला देते की उद्याचा हा ठराव आला तर आम्ही हाणून पाडल्याशिवाय त्या सभागृहामध्ये राहणार नाही. पण तोच पण तो ठराव हाणून पाडण्यासाठी पण तो ठराव हाणून तो ठराव हाणून पाडण्यासाठी आमदार पाहिजे ना. तो ठराव हाणून पाडण्यासाठी आमदार पाहिजे. वाघपांजर यांना असणारा आमदार आपण केलं तर ते ठराव हाणून पाडल्याशिवाय राहणार नाहीत, हे लक्षात घ्या. जसं ओबीसीचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे तसं एस सी एस टीचं सुद्धा आरक्षण धोक्यात आलेलं आहे. याच जिल्ह्याचे एक जज आहेत सुप्रीम कोर्टामध्ये, काय नाव त्यांचं? बापाने तर वाट लावली, पोराने तर पूर्ण वाट लावून टाकली. त्या जजमेंटमध्ये काय म्हटलं त्या सगळ्या जजेसनी की वर्गीकरण समजू शकतो, पण त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं क्रिमिलियर क्रिमिलियर सुद्धा लागू झालं पाहिजे. आणि क्रिमिलियरची व्याख्या काय केली माहिती आहे का कोणाला? क्रिमिलियरची व्याख्या करत असताना सांगितलं की एका कुटुंब यातल्या एखाद्या व्यक्तीने, म्हणजे कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीने आरक्षणाचा फायदा घेतला असेल तर तो क्रिमिलियर मध्ये येतो. म्हणजे कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीने क्रिमिलियर कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीने आरक्षणाचा फायदा घेतला असेल तर तो क्रिमिलियर मध्ये येतो. आणि क्रिमिलियर मध्ये आला की त्याला यापुढचं आरक्षण नाही. किती जणांना मान्य आहे? मान्य नाही ना? मग खिशातले दोन हजार रुपये काढायचे आणि इलेक्शनच्या दिवशी जो कार्यकर्ता असेल त्याला वाटायचं. आणि म्हणून मित्रो, माणूस आहे ना, माणूस चालतो कशावरती? तर पायावरती. पाय का चालतात? तर त्याचं हृदय आहे म्हणून. उद्या त्या माणसाचं हृदय काढून घेतलं तर काय होतं? त्या माणसाचं काय होतं? तो माणसाचं काय होतं? अल्ला प्यारा. आता तुमचं आरक्षण काढून घेतल्यानंतर, इथे एस सी एस टीचं आरक्षण केल्यानंतर या समूहाचं काय? आणि म्हणून आपलं आरक्षण वाचवण्यासाठी सगळ्यांनी खूणगाठ बांधली पाहिजे की एक मत जे मिळत नाही, एक मत मिळत नाही ते मत मी मिळवण्याचा प्रयत्न करणार आणि वाकपांजर यांच्या मतपेटीमध्ये किमान नव्वद हजार मतं असतील. किती मतं असतील त्याची तयारी करणार. स्वतःच्या खिशातले दहा हजार रुपये जरी खर्च करावे लागले तरी ते खर्च करा आणि नव्वद हजार मतं मिळवा आणि गॅस सिलेंडरला विजयी करा, हे आवाहन करतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, जय भारत.
गरजवंत सकल मराठा संघटना मातंग समाजाचे संघ.